टिळकनगर शिक्षण प्रसारक मंडळ संचलित lokmanya gurukul. आपण आज आपली एकोणीसावी कविता बघत आहोत, हे कोण गे आई. आता एक छोटा मुलगा आहे, कशाला तरी बरं घाबरलाय तो आणि तो आईला विचारतोय हे कसं बरं घडतंय. आता तुम्ही जेव्हा एकटे असता घरामध्ये आणि कुठला तरी थोडासा छोटासा आवाज जरी आला तरी तुम्ही घाबरता, हो की नाही? दरवाजा वाजला, वाऱ्याने कोणती एखादी गोष्ट पडली तर तुम्ही घाबरता आणि मग नंतर आईला विचारता हे असं कसं बरं झालंय आई. तसंच हा मुलगा त्याने पाहिलेल्या गोष्टी ह्या कशा घडल्यात हे आईला विचारत आहे. नदीच्या शेजारी गडाच्या खिंडारी, झाडाच्या ओळीत वेळूच्या जाळीत, दिवसा दुपारी जांभळी अंधारी, मोडके देऊळ त्यावरी पिंपळ, कोण गे त्या ठाई राहते गे आई. आता हा मुलगा आईला प्रश्न करतोय बरं. त्या नदीच्या शेजारी एक अगदी मोडकळीस आलेला गड आहे आणि तो झाडाच्या ओळीमध्ये वेळूच्या जाळीत म्हणजे खूप मोठ्या झाडाच्या मध्ये दिवसा दुपारी सगळीकडे अंधारी पसरलेली आहे. बाहेर उजेड आहे पण तिथे झाडाच्या खूप गर्द झाडामुळे तिथे दुपारी अंधार पडला आहे आणि मोडके देऊळ आहे, त्यावर पिंपळ आहे. कोण गे त्या ठाई राहते गे आई. अशी त्यांच्या गावात एक जागा आहे जिथे मोडकं देऊळ आहे, खूप सारं जंगल आहे आणि दिवसासुद्धा तिथे अंधार पडलेला असतो आणि पिंपळाचं पण झाड आहे, देऊळ पण आहे. कोण गे त्या ठाई म्हणजे तिथे त्या जागेवर कोण राहते गे आई, असा प्रश्न मुलगा विचारत आहे. त्याला ती जागा भयानक वाटते, सगळीकडून अंधार आणि गडाचं खिंडार म्हणजे अगदी मोडकळीस आलेला गड, अशा जागी कोण बरं राहत असेल, असा प्रश्न आपला मुलगा आपल्या कवितेतील मुलगा आईला करत आहे. आता पुढे बघू अजून काय त्याला प्रश्न पडले. चिंचाच्या शेंडाना वडाच्या दाढाना, ओढूनी हलवी कोण गे पालवी, कोण गे जोराने मोठ्याने मोठ्याने, शीळ गे वाजवी पाखराला जवी, सारखी किती वेळ ऐकू येती शीळ.
आता चिंचाच्या शेंडांना म्हणजे चिंचाच्या झाडांच्या टोकांना आणि वडाच्या पारंब्यांना ओढूनही हलवी कोण गे पालवी, म्हणजे त्याची पानं कोण ग आई हलवतंय. आता तुम्हाला काय बरं वाटतंय, कशामुळे हलत असतील ती पाने? विचार करा बरं थोडासा. हम्म, बरोबर, वाऱ्याने हलतात. पण तो मुलगा लहान आहे, त्याला माहीत नाहीये कशाने हलते, म्हणून तो आईला विचारतोय कोण हलवतंय ती पालवी. पालवी म्हणजे पान, आणि ओढून हलवल्यासारखं वाटतंय. कोण गे जोराने मोठ्याने मोठ्याने शीळ गे वाजवी पाखरा लाजवी. आणि हे बघा, जोराचा वारा आला की शिट्टी वाजल्यासारखा आवाज येतो, तसा आवाज आला. जे पाखरं जशी शिट्टी वाजवतात, पाखरं जसा आवाज करतात, त्याच्याही पेक्षा वेगळाच आवाज त्यामधून आला. असं कोण बरं करतंय? तर हे सगळं का, या सगळ्या गोष्टी वाऱ्याने घडत आहे. पण मुलगा, हे बघा, आपण घाबरलो असेल आणि असं काही गोष्टी आपल्याला आजूबाजूला घडत असतील तर आपण अजूनच घाबरतो. तसाच हा मुलगा या कवितेत घाबरला आहे. आणि एकदा दोनदा नाही, सारखा तो वाऱ्याची शीळ ऐकू येते, खूप वेळ ऐकू येते. आता ह्या मुलाला ती भीतीदायक वाटते, पण सोसाट्याचा वारा सुटल्यामुळे तशी शीळ ऐकू येते आहे. पण त्या मुलाला ते कळत नाही आणि तो आईला विचारतो, कोण गे आई त्या ठाई, कोण आहे तिथे? असा कवी कवितेत मुलगा आईला प्रश्न विचारत आहे. आता पुढे बघूया. वाळली सोनेरी पाने गे चौफेरी, मंडळ धरोनी नाचती ऐकोनी. अजून एक गोष्ट घडतीये. झाडाच्या खाली जी वाळलेली पानं आहेत, सगळीकडे जी चौफेर पसरलेली आहे, चौफेर म्हणजे सगळीकडे, ती मंडळ धरून म्हणजे गोल गोल नाचतीये. बापरे, अजूनच मुलगा घाबरलाय आपला. किती मी पाहिले इतकेची देखिले, झाडाच्या सावल्या नदीत कापल्या, हाका मी ऐकल्या वाकोल्या, हाका मी मारिल्या वाकोल्या ऐकिल्या. आता त्याने खूप खूप बघितलंय, कोण आहे कोण आहे, पण त्याला झाडाच्या सावलीत सावल्या नदीत कापल्यासारख्या वाटल्या. हे पण कसं घडलंय मुलांनो, वाऱ्याने पाणी हलतंय आणि झाडाची सावली त्या नदीत पडलेली आहे, त्यामुळे ती हलतीये. पण मुलगा घाबरलेला असणार, त्याला वाटत आहे की कोणीतरी आहेच बरं, बापरे. आणि त्याने हाका मारल्यात तर त्याला त्याचाच आवाज ऐकू आला. आपल्याला जर आपलाच आवाज ऐकू आला तर आपल्याला काय वाटतं, कोणीतरी आपल्याला चिडवलंय. तर तेव्हा तो काय म्हणतो? हाका मी मारिल्या वाकोल्या ऐकिल्या. आता तशाच वाकोल्या ऐकल्यात मी. आता हे बघा मुलांनो, कोणीच नाही आहे. मुलगा त्या सगळ्या वातावरणाने घाबरलेला आहे आणि त्याला वाटत आहे कोणीतरी आहे, पण मला दिसत नाही. आणि तो काहीतरी ह्या गोष्टी सगळ्या करतो आहे. झाडांना हलवतोय, सावली हलवतोय. अशी ही कविता आहे. पुढे बघूया. उरात धडधडे धावत आम्ही पळे, पळालो तेथुनी कोण ये मागोणी. आता मात्र त्याचा धीर संपलेला आहे. मुलगा धडपडत धडपडत, अगदी घाबरल्यावर काय होतं, पायही पळता पळता पडतो, तसाच मुलगा धडपडत धडपडत धावत आहे आणि त्या जागेवरून तो पळाला आहे. कोण ये मागोणी. अजून त्याला भीती वाटते, कोणीतरी माझ्या मागून येत आहे. अशी ही कवीची कल्पना आहे या मुलाची, त्याच्या मागून कोणी येत नाही. अशी ही सुंदर कविता भा. रा. तांबे यांनी लिहिलेली आहे. लहान मुलांच्या मनातील भीती तो आपल्या आईला कशा प्रकारे बोलून दाखवतो त्याचं एक सुंदर वर्णन कोण गे आई ह्या कवितेत कवी भा. रा. तांबे यांनी केलेलं आहे. कशी वाटली मुलांना तुम्हाला ही कविता? आणि अशी तुमच्या असा प्रसंग तुमच्या बाबतीत कधी घडला आहे का की एखाद्या गोष्टीला तुम्ही खूप घाबरला आहात, खरं नंतर तुम्हाला कळलं की तसं काहीच नव्हतं, पण तुम्हाला भीती वाटली आहे, असं काही घडलं आहे तर ते मला सांगा नक्की जरूर, बरं का? आणि कविता कशी वाटली तेही सांगा. आता तुम्हाला या कवितेचे शब्दार्थ आणि स्वाध्याय सोडवायचा आहे, तुम्हाला येईल तसा. मला माहिती आहे तुम्ही छान पद्धतीने हा स्वाध्याय सोडवणार आहात आणि कविताही छान चालीत म्हणायची आहे.